हे माझ्या गाववाल्यांनी म्हणजे सासरच्यांनी माहेरच्यांनी जी एक आमची लेक आणि सून न्यायासाठी भटभट भटकत आहे की 18 आता 21 महिने झालं तिला न्याय नाही. ज्यावेळेस केलं तेव्हा सगळ्यांनाच म्हणजे सगळ्यांनी मला साथ दिली. म्हणजे अगोदर मला वाटायचं की एवढं काही हे नाही म्हणजे देतील न्याय देतील, पण मला न्यायाची काहीच भूमिका वाटली नाही. तेव्हा मी केलं आणि आता पूर्ण maharashtra माझ्यासोबत आहे आणि मला न्याय मिळेल ही मला आता अपेक्षा वाढली आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आज दोन्हीकडले बी माहेरच्या आणि सासरच्या लोकांनी रस्ता रोको आंदोलन पुकारलेलं आहे, तुम्ही त्याच्यामध्ये सहभागी होत आहे.
हा, मी तर सहभागी होणारच, कारण माझ्या न्यायाच्या लढाईसाठी जर सगळे रस्त्यावर उतरत असते तर मी कशी मग नाही उतरणार. मी पण येणार. मी इतकं 21 महिने आता लढा देते आणि अजून पण लढा देणारच आहे जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत.
नक्कीच आपल्यासोबत रिपब्लिकन पार्टी ऑफ खरात गटाचे Sachin Kharat आहे. सर, काय सांगाल, तुम्ही देखील आज आंदोलनामध्ये सहभागी होत आहे?
मी आज त्यांना भेट देण्यासाठी आलो होतो. मला इथं आल्यानंतर समजलं की आज त्यासाठी ते आंदोलन करणार आहेत आणि त्यांना न्याय मिळाला नाही. 18 महिने झाले माझ्या माहितीनुसार या प्रकरणाला, त्यामुळे ते आंदोलन करत आहेत. मुळात आंदोलन त्यांनी करणं हेच खेदाची बाब आहे, कारण maharashtra मध्ये जर पाहिलं तर बीड जिल्हा हा बहुजनांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. याच जिल्ह्याने क्रांतिसिंह नाना पाटलांना खासदार केलेलं होतं, परंतु याच जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर माननीय गोपीनाथ मुंडे साहेब सुद्धा याच जिल्ह्याचे आहेत आणि त्यांच्या कन्या आज मंत्री, राज्याच्या मंत्री आहेत, तरी सुद्धा त्यांचं सुद्धा आडनाव मुंडे आहे, यांचं सुद्धा आडनाव मुंडे आहे, तरी सुद्धा मुंडे घराण्यातल्याच व्यक्तीला आज स्वतःला न्याय मिळावा यासाठी आंदोलन करावं लागते, हीच खेदाची बाब आहे.